सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाटाणा यायला लागलेला आहे आणि स्वस्तही आहे. तर आज आपण मस्त अशी वाटाण्याची कचोरी बनवणार आहोत. परंतु ही जी कचोरी आपण तयार करणार आहोत यामध्ये कुठलाही मैदा वापरलेला नाही. मस्त अशी गव्हाच्या पिठाची खुसखुशीत ही कचोरी आपण तयार केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल कचोरी काय मस्त अशी खुसखुशीत आणि अगदी खस्ता जशी मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच ही कचोरी तयार झालेली आहे. तर अगदी हलवाई जशी बनवतात ना अगदी सेम त्याच पद्धतीने आज आपण ही कचोरी तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कचोरी बनवण्यासाठी या ठिकाणी एक कपभर एवढा फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. आता सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे वाटाणेसुद्धा स्वस्त मिळते. जर नसेलच तर त्याऐवजी तुम्ही फ्रोझन वाटाणे घेतले तरीही चालेल. त्यानंतर अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्या आणि आपल्या वाटाण्याचा जो रंग आहे ना हा टिकून राहण्यासाठी, चेंज होऊ नये यासाठी आपल्याला अगदी पाव चमचाभर यामध्ये साखर घालायची आहे. त्यामुळे वाटाण्याचा जो रंग आहे ना अजिबात चेंज होणार नाही. आता हे आपण छान असे शिजवून घेऊया. आता वाटाणे शिजत आहे तोपर्यंत आपण आता कचोरीसाठीचं जे पीठ आहे ना ते मळून घेणार आहे. आता सेम कपाने एक कपभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा इथे आपल्याला बारीकच वापरायचा असेल, जर जाड असेल तर तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवून यामध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो हातावरती छान असा चोळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी तीन चमचेभर साधं तेल घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही तर साधंच तेल या ठिकाणी वापरलेलं आहे. कडकडीत करून घेतलं तरीही चालेल किंवा साधं घातलं तरीही चालेल, किंवा हे तेलाऐवजी तुम्हाला जर साजूक तूप वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वितळून आणि तीन ते चार चमचे तेल किंवा तूप यामध्ये घालू शकता. आता हे छान आपल्याला जे मोहन आहे ह्या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे पिठाचं जे मोहन आहे ना हे आपल्याला अजिबात जास्तही वापरायचं नाही, त्यामुळे काय होणार आहे आपली जी कचोरी आहे ना ही जास्तच तेलकट होईल. त्यासाठी जेवढं मी प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी अचूक आहे. तर पिठामध्ये व्यवस्थित लागलं आहे की नाही थोडीशी मूठ वळून बघायची. मूठ वळली गेली की समजायचं पिठाला मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. त्यानंतर आता हे साध्या पाण्यामध्ये आपण हे मळून घेणार आहोत. आता इथे मी एक कपभर एवढं पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आणि मीडियम घट्ट ह्या पिठाचा आपल्याला गोळा मळायचा आहे. तर अगदी जास्त टाईट मळायचं नाही, नाहीतर आपली जी कचोरी आहे ही जास्त घट्ट आणि पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं हे जे पीठ आहे ना सैलच ठेवायचं आहे, चपातीपेक्षाही थोडंसं सैल ठेवायचं आहे, तेव्हाच आपली जी कचोरी आहे ही मस्त अशी खस्ता होणार आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि या ठिकाणी जेवढं मी पाणी घेतलेलं होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे. इथे तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता यावरती अगदी थोडंसं अर्धा चमचाभर तेल टाकलं. पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला मळून अगदी पंधरा मिनिटासाठी हे रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे भिजत ठेवण्यासाठी ठेवायचं आहे. जेवढं हे पीठ छान भिजेल तेवढी आपली जी कचोरी आहे ही मस्त अशी तयार होणार आहे. आता हे पीठ आपण भिजायला ठेवूया, तोपर्यंत आपण आता आपले वाटाणेसुद्धा छान असे शिजले आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल वाटाण्याचा रंग जराही चेंज झालेला नाही किंवा फिकासुद्धा झालेला नाही. तर जेव्हाही तुम्ही वाटाणे अशा पद्धतीने शिजवणार असाल किंवा उकडणार असाल त्यामध्ये एक चमचा साखर जरूर वापरा, त्यामुळे वाटाण्यांचा रंग अजिबात चेंज होत नाही. तर आपले वाटाणेसुद्धा अगदी मऊसूत असे छान शिजले गेलेले आहे. आता यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घेऊया. आता वाटाणे शिजलेले आहे. आता कचोरीच्या आतलं जे सारण आहे ते आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी इथे आपण एक मसाला तयार करणार आहोत. इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. लसूण घातलं, एक इंच आलं घातलं. त्यानंतर यामध्ये आपण जे कोथिंबीरीचे देठं असतात ना ते आपल्याला घालायचे आहे. कोथिंबीर न घालता त्याचे जे देठं असतात ना तेच आपल्याला वापरायचं आहे. चार ते पाच काळी मिरी घातली, एक चमचाभर जिरं घालायचं आहे, दोन चमचाभर आपल्याला यामध्ये बडीशेप घालायची आहे. आता हे सर्व जे जिन्नस आहे हे आपल्याला पाणी न टाकताच थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपले जे वाटाणे आहे ते आपण थोडेसे स्मॅश करून घेणार आहोत किंवा तुम्ही हे मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालेल, परंतु छान शिजले गेलेले आहे त्यामुळे अगदी दोन मिनिटात हे छान व्यवस्थित असे स्मॅश होतात. तर मस्त असे जे वाटाणे आहे ते मी इथे स्मॅश करून घेतलेले आहे. लगेचच आता याला आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणी अगदी साधी आणि सिंपल आपल्याला घालायची आहे. तर या ठिकाणी कढाईमध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता, परंतु थोडंसं साजूक तूप वापरलं ना आपल्या कचोरीच्या आतील जी स्टफिंग आहे ही मस्त अशी तयार होणार आहे आणि टेस्टसुद्धा अगदी भारी लागणार आहे. त्यामध्ये तयार केलेला जो मसाला आहे तो अगदी काही मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये जे स्मॅश केलेले वाटाणे आहे ते टाकून घेऊया. लगेचच चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. पाव चमचाभर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु थोडीशी पिठी साखर नक्की वापरा, कारण त्यामुळे कचोरीला अतिशय भारी टेस्ट येणार आहे. अगदी पाव चमचाभर गरम मसाला घातला. त्यानंतर अर्धा चमचाभर यामध्ये आमचूर पावडर घालायची असेल. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला जरूर वापरा. थोडीशी ड्रायफ्रूट इथे मी क्रश करून घेतलेले आहे, हे टाकणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे एक ते दीड मिनिटासाठी मस्त असा परतवून घ्यायचा आहे. अगदी छान खमंग सुगंध पसरत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, कारण हा मसाला शिजायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. वाटाणे ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे फक्त एक ते दीड मिनिटासाठी मध्यम गॅसवरती हा जो मसाला आहे हा कचोरीच्या आतील जे स्टफिंग आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल थोडंसं ड्राय झालेलं आहे मिश्रण, म्हणजे मसाला आपला या ठिकाणी रेडी झालेला आहे. हा आता एका ताटामध्ये काढून आणि थोडंसं कोमट होऊ देऊया हे मिश्रण. त्यानंतर याचे आपल्याला मस्त असे लिंबाच्या आकारा एवढे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे.
तर आता मसाला छान हलकासा थंड झालेला आहे. आता याची मस्त असे गोळे तयार करून घेऊया. अगदी जास्त मोठे नाही, फक्त आपल्याला अगदी छोटे छोटे हे गोळे तयार करून घ्यायचे आहे या पद्धतीमध्ये. तर सर्व जे गोळे आहे ते मी एकदाच बनवून घेणार आहे आणि त्यानंतर लगेचच कचोरी बनवायला घेऊया. तर साधारणतः आठ गोळे या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे पीठ छान व्यवस्थित भिजू द्यायचं आणि त्यानंतरच कचोरी बनवायला घ्यायचं, तेव्हाच आपली जी कचोरी आहे मस्त अशी खुसखुशीत तयार होणार आहे. आणि कचोरी बनवताना आपण जे गोळे आपण घेणार आहोत कचोरीसाठीचे, तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसेच हे गोळे आपल्याला हाताने तोडून घ्यायचे आहे. डायरेक्ट आपल्याला हाताने पिठाचा गोळा तोडून न घेता आता मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी सेम त्याच पद्धतीने हे कचोरीसाठीचे गोळे आपल्याला तयार करायचे आहे. कारण यासाठी की आपल्या कचोरीला लेयर पडू नये यासाठी, नाहीतर बऱ्याचदा आपण हाताने गोळे तयार करतो किंवा खेचून घेतो तेव्हा त्याला लेयर पडण्याची शक्यता असते. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सर्व जे गोळे आहे पिठाचे ते तोडून घ्यायचे आहे. त्यानंतर हातावरती छान असा आपल्याला हे मळून आणि त्यानंतर पातळ ही जी कचोरी आहे ही पसरवून घ्यायची आहे, किंवा तुम्ही लाटून घेतलं तरीही चालेल. थोडीशी पातळच ठेवायची आहे, अगदी जाड ठेवू नका. थोडीशी पातळ आपल्याला ही कचोरी तयार करायची आहे. त्यानंतर जो आपण तयार केलेला जे स्टफिंग आहे ते आपल्याला ह्या कचोरीमध्ये भरायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचे आहे. जे वरती एक्स्ट्राचं पीठ राहणार आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, किंवा जर अगदीच कट टू कट झालं तरीही चालेल. वरतून थोडंसं जे पिठाचा गोळा आहे आता यावरतून राहिलेला आहे तो मी काढून टाकते आणि मस्त अशी हाताने आपल्याला थोडीशी प्रेस करायची आहे. अगदी जास्त पातळही करायची नाही आणि जाडही ठेवायची नाही, मध्यम ही कचोरी आपल्याला हाताने प्रेस करायची आहे. आता ही जी कचोरी आहे ती आपली तयार झालेली आहे. सेम पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या सर्व ज्या कचोऱ्या आहेत त्या बनवून घेणार आहे. जी कचोरी बनवायची पद्धत आहे ती आपल्याला अशीच ठेवायची आहे. ही कचोरी अजिबात जास्त जाड ठेवू नका, नाहीतर ही व्यवस्थित तळलीही जाणार नाही आणि ती व्यवस्थित फुगणारही नाही. त्यासाठी थोडीशी पातळ म्हणजे मीडियम, जास्त पातळही नाही, मीडियम ही कचोरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सर्व जे कचोऱ्या आहेत त्या माझ्या इथे बनवून रेडी झालेल्या आहे. लगेचच तळून घेऊया. तर आता तळण्यासाठी तेल जे आहे ते आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे. फार कडकडीत तेलामध्ये ह्या कचोऱ्या आपल्याला तळायच्या नाही, नाहीतर वरतून त्यांचा रंग चेंज होईल आणि आतून त्या नरम राहतील. यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे आणि अगदी जोपर्यंत कचोरी फुलत नाही तोपर्यंत आपल्याला ही पलटवायची नाही. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशी टम्म ही कचोरी फुगलेली आहे. अगदी मस्त असा सोनेरी रंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ही कचोरी आपल्याला मस्त अशी तळून काढायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल मस्त अशी खुसखुशीत अगदी टम्म फुगलेली ही कचोरी या ठिकाणी तळली गेलेली आहे. काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या सर्व जे कचोरी आहे त्या आता आपण तयार करून घेऊया.
तर रंग अगदी मस्त असा मार्केटमध्ये जशी कचोरी मिळते अगदी तसाच आलेला आहे आणि दिसायलाही अगदी भारी आहे आणि खायलासुद्धा अगदी मस्त आहे. तर एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने ही कचोरी जरूर ट्राय करून पहा. तर अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी खुसखुशीत आणि एकदम टम्म ही कचोरी फुगलेली आहे. एक जर कचोरी खाल्ली तर नक्कीच तुमचं मन भरणार नाही, त्यानंतर तुम्ही चार कचोऱ्या अजून खाणार हे शंभर टक्के गॅरंटी आहे. एवढ्या भारी ह्या कचोऱ्या लागतात. तर सर्व कचोऱ्या मी इथं तळून घेतलेल्या आहे. आता एक जी कचोरी आहे ती मी तुम्हाला दाखवते. आतमध्येपर्यंत एकदम खुसखुशीत ही कचोरी तयार झालेली आहे. तर आता यावरतून तुम्ही मस्त अशी चिंच गुळाची चटणी टाकू शकता, दही टाकू शकता किंवा मार्केटमध्ये जशी कचोरी सर्व केली जाते अगदी सेम तशाच पद्धतीने ही कचोरी तुम्ही सर्व करून खाऊ शकता किंवा नुसतीच टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही ही कचोरी खाऊ शकता. एकदम मस्त अशी खस्ता खुसखुशीत ही कचोरी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ही मटर कचोरी या मटरच्या सीझनमध्ये बनवून खा आणि कशी झाली ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करून जा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.